वडिलांशी वाद आणि सुडाचा क्रूर हिशोब चिमुकलीच्या जीवावर बेतलाय. पहिल्यांदा अत्याचार आणि नंतर दगडानं ठेचलं. एवढा क्रूरपणा, एवढी आसुरी वृत्ती एका माणसाच्या मनात आली कुठून? होय, तुम्ही ऐकताय ते सत्य आहे. नाशिकच्या मालेगावातील त्या पीडित चिमुकलीचा फोटो पाहिलात तर तुमचं काळीज पिळवटल्याशिवाय राहणार नाही. या भयानक घटनेची सविस्तर आणि दाहक कहाणी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. तारीख 16 नोव्हेंबर, ठिकाण नाशिकच्या मालेगावमधील डोंगराळे गाव आणि निष्पाप बळी ठरलेल्या फुलाचं वय अवघं 3.5 वर्ष. दुपारनंतर खेळायला घराबाहेर पडलेली चिमुकली अंधार झाला तरी घरी परतली नाही. आई वडिलांच्या काळजाचा ठोका चुकला आणि त्यांनी गावात शोधाशोध सुरू केली. पोलीस तक्रार दाखल झाली, पण रात्री उशिरानं गावाजवळच्या मोबाईल टॉवर जवळ जे भयावह दृश्य समोर आलं त्याने सर्वांनाच हादरवून टाकलं. छिन्न विच्छिन्न अवस्थेतील चिमुकलीचा मृतदेह पाहिल्यावर ही हत्या असल्याचं गावकऱ्यांच्या लगेच लक्षात आलं. प्राथमिक तपासानुसार गावातील विजय संजय खैरनर या नराधमाचे चिमुकलीच्या वडिलांशी भांडण अंदाजे 1 महिन्यापूर्वी झालं होतं आणि याच क्षुल्लक भांडणाचा राग मनात ठेवून त्याने सूड उगवण्यासाठी माणुसकीला काळीमा फासला. त्याने पहिल्यांदा चिमुकलीवर अत्याचार केलं आणि नंतर तिचं डोकं दगडाने ठेचून अमानुषपणे हत्या केली. विजय खैरनर अवघ्या 20च्या आसपास वय असलेल्या या तरुणाच्या मनात इतका सैतानी, इतका क्रूर विचार आला कसा? एका क्षुल्लक वादासाठी त्यानं एका निष्पाप जीवाचा बळी घेतला. malegaon पोलिसांनी घटनेनंतर त्याला तात्काळ ताब्यात सुद्धा घेतलंय. महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या या घटनेविरोधात डोंगराळे ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी मालेगावात रास्ता रोको आणि आरोपीला फाशी देत नाही तोपर्यंत मुलीचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. त्या नराधमाला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांचा निकाल लावतो. चिमुकलीची हत्या करायला त्याला वेळ नाही लागला, मग शिक्षा द्यायला वेळ का लागतोय, अशा आक्रमक घोषणा देत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. या घटनेबद्दल केवळ मालेगावातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात निषेध करण्यात येतोय. एका क्षुल्लक भांडणाच्या रागातून झालेली ही हत्या हा असुर वृत्तीचा आणि राक्षसी प्रकार आहे. या घटनेची दखल घेत भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. अशा राक्षसी वृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही, हरामखोराला कठोर शिक्षा होईल, ही केस फास्ट ट्रॅकवर चालवून लवकरात लवकर शिक्षा होईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. या घटनेमुळे समाजाच्या विवेकबुद्धीला पुन्हा एकदा हादरा बसलाय. त्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. या क्रूर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आपण सर्व एकत्र येऊया. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.